लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री येथील राम मंदिर हजारो दीपकांच्या प्रकाशाने गेले उजळून. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सूचनेनुसार प्रत्येक मंदिरात दीपोत्सव साजरा. बातमी आहे फुलंब्रीमधून. फुलंब्री शहरातील राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विनंतीनुसार दीपोत्सव साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अयोध्या येथे रामलला मूर्ती स्थापनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना विनंती केली होती की प्रत्येक मंदिरात दीपोत्सव साजरा करावा. या अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिरात रामभक्तांतर्फे दीपोत्सव साजरा करण्यात आला. रामलला स्थापनेनिमित्त शहरातील सर्व मंदिरात रोषणाई करण्यात आली होती. दीपोत्सवानिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते राममंदिरात आरती करण्यात आली होती. या प्रसंगी महिलांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आरती करण्यात येऊन हनुमान चालिसा वाचन करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला. तसेच मंदिर व घरासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. या रांगोळ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेत होत्या. तसेच या क्षणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उत्साही तरुणांनी डीजेच्या तालावर थिरकत बेधुंद डान्स केला. यावेळी आमदार हरिभाऊ बागडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, सांडू अण्णा जाधव, योगेश मिसाळ, वाल्मिक जाधव, सुदाम पवार यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित व ज्येष्ठ नागरिकांसह महिलांची संख्या मोठी होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.